नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. मंडळी, मागील काही महिन्यापासून जत शहराची अवस्था ही अंधेरी नगरी आणि चौपट राजा अशी झालेली आहे. मागील 3 वर्षापासून जत नगरपालिकेला नगराध्यक्ष तसे नगरसेवक ही लोकनियुक्त बॉडी नाही आहे आणि याचा संपूर्ण कारभार आता अधिकारी आणि कर्मचारी यांच्या हातामध्ये गेलेला आहे. जत शहरातील समस्या आणि नागरिकांच्या अडीअडचणी यांच्या संदर्भात नेमके कोणाला भेटायचे आणि कोणाकडे दाद मागायची, तर याची कोणालाही ना दाद आहे ना फिर्याद आहे. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी अवस्था आहे. पाणी योजना असेल, रस्त्यावरचे खड्डे असेल, गटारी आहेत, जत शहरातील कचरा आहे आणि स्वच्छतेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. जत शहरामधून जे वाढती रोगराई वाढलेली आहे, डासांचा फैलाव झालेला आहे आणि सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. या सर्वांच्या वरती उपाययोजना करण्यासाठी नेमके कोणाकडे दाद आणि फिर्याद करायची याबाबत नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. मंडळी, भाजपचे आमदार असलेले गोपीचंद पडळकर यांनी जत शहरासाठी तब्बल 100 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना आणलेली आहे आणि या योजनेचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. वास्तविक पाहता हे काम युद्धपातळीवर ज्या पद्धतीनं सुरू आहे, तर नागरिकांच्या अडचणीच भर घालण्याचं काम या सर्व कामाच्या माध्यमातून केलं जात आहे. 100 कोटीच्या योजनेला नेमकं कोणतं तंत्रज्ञान वापरलं जातं हा एक संशोधनाचा विषय आहे. JCBच्या माध्यमातून रस्त्याच्या कडेला चारी खणल्या जातात आणि JCBच्या माध्यमातून पायपा ओढून आणून त्या चारीमध्ये टाकण्याचं आणि त्याच JCBनं पुन्हा त्यावर माती ढकलण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जत शहरातील रस्ते अक्षरशः त्यांची वाट लागलेली आहे. JCBनंच हे सर्व खड्डे मोजवण्यात आले असल्यामुळं ते व्यवस्थित मोजवण्यात आलेले नाहीत. निम्मा कचरा रस्त्यावर तसाच पडून राहिलेला आहे. नागरिकांना अक्षरशः जाता येता सुद्धा येत नाही. हे रस्ते डांबरीचे आहेत की मातीचे आहेत असा प्रश्न अनेक ठिकाणी निर्माण झालेला आहे. याबाबत संपूर्ण जत शहराची मी आपल्याला तक्रार करणार नाही, परंतु प्रातिनिधिक स्वरूपाचं जर आपल्याला सांगायचं जर झालं तर आमदार गोपीचंद पडळकर यांचं कार्यालय ज्या ठिकाणी मोरे कॉलनीत आणि संभाजी हॉटेलच्या शेजारी आहे, तर या एकाच रस्त्याच्या बाबतीचं मी आपल्याला उदाहरण सांगतो, कारण याच रस्त्यावर आमदारांचं कार्यालय आहे.
तर भाजपचे दोन मोठे नेते या ठिकाणी राहतात, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील आणि डॉक्टर प्रवीण वाघमोडे या दोघांची घरं या रस्त्यावरती आहेत. त्याचबरोबर दुसरे एक नेते आणि माजी नगरसेवक टिमूभाई येडके यांचंही घर याच रस्त्यावरती आहे. मात्र सध्या या रस्त्याची अवस्था जर बघितली तर पश्चिम बाजूनं हा संपूर्ण रस्ता अक्षरशः त्याची वाट लावलेली आहे आणि सगळा कचरा, त्यानंतर मुरूम, माती ही रस्त्यावर तशीच पडलेली आहे. नागरिकांना चालत जाणं सुद्धा या रस्त्यावरून सध्या शक्य नाही, अशी वाईट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. एकीकडे तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जी योजना राबवली जात आहे तर या योजनेचे ठेके अनेक गावठी ठेकेदारांना दिला असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि या गावठी ठेकेदाराच्या माध्यमातून घेसडघाई पद्धतीनं हे सर्व पाणी योजनेचं काम केलं जात आहे. ज्या त्या ठिकाणी मुरुम आणि माती आहे अशा पद्धतीनं टाकली जात आहे. रस्ते ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत ते रस्ते फोडून तसेच पुन्हा मुजवले आहेत. पाणीचे जे जुन्या पाईपलाईन आहेत त्या सर्व पाईपलाईनची अक्षरशः वाट लावलेली आहे आणि 20-20, 25-25 दिवस नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही आणि अनेक तक्रारी करूनसुद्धा पाणीपुरवठा योजनेचे जे विद्यमान पण अधिकारी आहेत ते अधिकारी दाद घेत नाहीत. पाणीपुरवठा योजनेचे जे कर्मचारी आहेत तेही दाद घेत नाहीत. अनेक नागरिकांनी नाईलाजानं मुख्याधिकाऱ्यापर्यंत पाण्यासाठी फोन केल्यानंतर त्या भागांचा पाणीपुरवठा सुरळीत झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. अनेक नेत्यांनी, अनेक नागरिकांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे. मात्र याबाबत कोणीही दाद फिर्याद घेत नाही अशी अवस्था आहे. मंडळी, हे संपूर्ण जे ठेकेदारी आहेत आणि जे बडे ठेकेदार आहेत त्यांनी जे उपठेकेदार नेमलेले आहेत आणि उपठेकेदारांना अनेक जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारी जी मंडळी आहेत अशी मंडळी खाली नेमलेली आहेत आणि कोणाची कोणाला दाद नाही असं या एकंदरीत त्याच्यावरून चित्र दिसतं. मात्र या संपूर्ण कामाविषयी तक्रार जर कोणी केलं तर या कोणत्याही कामाची ना दाद ना फिर्याद घेतली जाते अशी अवस्था जत शहराची आहे. तर या कोणत्याही योजनेसंदर्भात आपण <clears throat> आपल्या अडचणीसंदर्भात नागरिकांनी नगरपालिकेकडे तक्रार करून एकदा खात्री करून घ्यावी की आपल्या या तक्रारीची कोण दाद घेत आहे का. जत शहरामध्ये ज्या नवीन योजना राबवल्या जात आहेत त्यासाठी एक अधिकारी आहेत आणि त्यांचं नाव आहे तांबोळी. तर तांबोळी नावाचे अधिकारी नेमके कुठं असतात, त्यांचं नेमकं काम कधी आहे, नगरपालिकेत केव्हा येतात आणि साईटवर केव्हा जातात याबाबतची कुणालाही माहिती कळत नाही. त्यांना फोन केल्यानंतर महिना महिना, दीड दीड महिना अनेक समस्यांसाठी फोन केल्यानंतर त्यांना येऊन ते काम बघायची सुद्धा त्यांना सवड नाही, अशा पद्धतीने काम सुरू आहे. आणि त्यामुळं नवीन योजना जी पाणीपुरवठ्याची चाललेली आहे तिचं कशा पद्धतीनं काम सुरू आहे, काय आहे, तर याच्यावरती नगरपालिकेचं, मुख्याधिकाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं कुणाचंही नियंत्रण नाही असं एकंदरीत चित्र दिसत आहे. मंडळी, आता समोर जत नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि जत नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यानंतर जत शहरासाठी महत्त्वाकांक्षी योजना राबवली जात आहे म्हणून जे भाजपचे नेते आणि आमदार पडळकर यांचे कार्यकर्ते ऊर बडवून सांगतायत, मात्र या योजनेनं जत शहराची कशी वाट लागलेली आहे याचं कुठंतरी बारकाईनं निरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि हे जर निरीक्षण जर केलं नाही तर ही योजना भाजपला नाकापेक्षा मोती जड असे होण्याची अधिकच शक्यता आहे आणि विरोधक निश्चितच भाजपला या योजनेच्या कामावरून निश्चितच अडचणीत आणण्याची शक्यता आहे. माजी नगरसेवक टिमूभाई उर्फ लक्ष्मण येडके यांनी या योजनेला सुरुवातीलाच या योजनेच्या निकृष्टतेबद्दल आणि या योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराबद्दल आणि एकंदरीत टक्केवारीबद्दल पत्रकार परिषद घेऊन जोरदार आरोप केलेले होते आणि हे आरोप थेट सत्ताधाऱ्याच्या दिशेनं होते, लोकप्रतिनिधीच्या दिशेनं होते. मात्र त्या संपूर्ण आरोपाचं पुढं काय झालं याबाबत सर्व माहिती गोलदस्त्यात आहे. मात्र येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जत शहराची जी पाणी योजना आहे ती निश्चितच सत्ताधाऱ्याची डोकेदुखी ठरणार असे चित्र दिसत आहे. जय भारत न्यूजसाठी मी दिनराज वाघमारे.